रामकृष्ण हरी. अध्याय पाचवा, दिवस पाचवा, कर्मसन्यास योग. या अध्यायात माऊली ज्ञानोबाराय आपल्या कर्मानेच देहीच संन्याशी वृत्ती प्राप्त करून घेता येते त्याबद्दल सविस्तर चिंतन या अध्यायात माऊली मांडतात. माऊली सांगतात, एकदा का आपल्यावर देवाची कृपा झाली ना, मग आपल्याला जीवनामध्ये कशाचीच उणीव भासत नाही. कारण इतर लोकांनी केलेली कृपा काही ठराविक कालापुरती असते, पण देवाची कृपा एकदा झाली ना, ती कालाच्याही पुढची, कालातीत अशी कृपा भगवंताची कृपा असते. ज्ञानयोगापेक्षा कर्मयोग नेहमी सोपाच असतो बरं का. कर्मयोग ज्ञानी आणि अज्ञानी अशा सर्व लोकांना सोप्या पद्धतीने भगवंताच्या जवळ नेऊन सोडणारा असतो. संन्याशाची व्याख्या करत असताना माऊली ज्ञानोबारायांनी संन्याशी कोणाला म्हणावं? दीक्षा घेऊन संन्यास घेणे म्हणजेच संन्याशी होय का? तर नाही. आपण आपल्यातला मीपणा, माझेपणा, अहंकारवृत्ती, वासनावृत्ती बाजूला टाकली की आपणही संन्याशी होऊ शकतो. पण यासाठी गुरुची कृपा व्हावी लागते. एकदा का गुरुची कृपा झाली रे की मग मात्र भक्त संसारातून मुक्त होतो आणि संसारातून मुक्त झाला रे झाला तो कर्म करत असतानाच ज्ञानी होतो आणि कर्मानेच ज्ञान ज्ञानी पदावर त्याला पोहोचता येतं. आपल्यातलं अज्ञान बाजूला गेलं की देव कळतो, संत कळतो, गुरु कळतो आणि त्याच वेळेस आपली दृष्टीही सम होते. आणि एकदा का दृष्टी सम झाली की मग मात्र देवापासून आपल्याला कोणीही बाजूला करत नाही, कारण सगळा फरक तर दृष्टीचाच आहे. माणसाच्या दृष्टीमध्ये, विचारामध्ये, बुद्धीमध्ये, मनामध्ये, चित्तामध्ये ज्या ज्या गोष्टी येतात त्या सकारात्मक आल्या तर आपल्या डोळ्यासमोर सकारात्मक चित्र उभं राहतं. आणि म्हणून दृष्टी सम करायची असेल तर विचाराने आपण सकारात्मक होणं गरजेचं आहे. आणि दृष्टी सम झाली की मग मात्र देव आपला आणि आपण देवाचे होतो. मग ही समदृष्टी करण्यामध्ये अडचण काय? यासाठी माऊली सांगतात, ही समदृष्टी न होऊ द्यायचं पहिलं कारण म्हणजे विषय वासनामध्ये आपलं मन गुरफटतं. माहिती आहे की बाबा बेडकाला माहिती आहे की साप आपल्याला खाणार आहे, तरीसुद्धा बेडकाने सापाच्या समोर जावं आणि स्वतःच सापाच्या स्वाधीन होऊन मृत्यूला मुकावं, ह्या सगळ्या गोष्टी आपणच होऊन संकट ओढवून घेण्यासारख्या आहेत. तसेच विषय वासनासुद्धा आहे. ज्ञानी पुरुषाने याचा त्याग करावा, किंबहुना ज्ञानीपुरुष या विषय वासनेच्या पलीकडेच पोहोचलेले असतात. मग तुम्हा आम्हाला सुद्धा या विषय वासनेच्या पलीकडे जायचं असेल आणि कर्मसन्यास योग जीवनात साधून घ्यायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपलं मन आधी ताब्यात घ्यावं लागतं. मनाला ताब्यात कसं घ्यायचं?
शास्त्रामध्ये अनेक पर्याय सांगितले, पण मन एवढं विचित्र आहे ना, एका सेकंदात हजारो मैलाचा प्रवास करून येतो. माझ्या बहिणाबाईने तर सांगितलं, काही केल्या मन आवरत नाही. पण माऊली ज्ञानोबारायांनी त्यावर उपाय सांगितला, मनाला जर आवरायचं असेल तर मात्र वैराग्य धारण करावं आणि वैराग्यानेच मनाला आवरता येतं. मग वैराग्य म्हणजे तरी काय? तुकोबाराय त्याच्याबद्दल सांगतात ना, भक्ती ते मन वैराग्य तो त्याग. प्रत्येक गोष्टीचा त्याग करायला शिका. आपल्याला एखादी गोष्ट आवडत असेल तरीसुद्धा ती बाजूला ठेवून जगायला शिका. त्याच्यामध्ये सुरुवातीला जरी त्रास झाला, पुढे निश्चितच स्वानंद मिळतो. आणि म्हणून त्यागामध्येच खरं सुख आहे. जो त्याग करतो तो वैराग्याला पात्र होतो आणि जो वैराग्याला पात्र होतो त्याचं मन त्याच्या ताब्यात येतं आणि ज्याचं मन ज्याच्या ताब्यात येतं त्याचा देव त्याच्यापासून वेगळा होतच नाही. हेच माऊली या अध्यायात सांगतात. रामकृष्ण हरी.
खळांची व्यंकटी सांडो.